नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज धुळे तालुक्यातील न्याहळोद गावातील काही ग्रामपंचायत अ, व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहे, नागरिक देखील या ठिकाणी उपस्थित आहे. नेमकं प्रकरण काय आपण जाणून घेत आहे. काय सांगणार आपण न्याहळोद मवाडी या गावामधून आले, काय प्रकार चालू आहे तुमच्या गावामध्ये?
मी न्याहळोद सरपंच. इथं प्रकरण असं चालू आहे, आमच्या गावात रेती उपसा बंद होत नाही. आम्ही खूप प्रयत्न केले, आम्ही तिथे नदीमध्ये पण जातो, पण ते डायरेक्ट टिक्कम पावळ्या काढतात आम्हाला मारायला. आता आम्ही इथे निवेदन हे द्यायला आलो का आमच्या गावाची रेती उपसा बंद व्हायला पाहिजे.
गावाचा रेती उपसा हा बंद झाला पाहिजे या संदर्भामध्ये काही गावकरी या ठिकाणी आले आहेत. दादा, काय सांगणार, वारंवार पत्रव्यवहार दिल्यानंतर देखील बंद का होत नाही, काय कारण?
कारण याच्यामध्ये प्रशासनच लक्ष देत नाही म्हणून हा रेती उपसा बंद होत नाही. कारण जर वारंवार आपण ट्रॅक्टर जमा केली आणि जर प्रशासनाने त्याचे आर टी ओ मार्फत चेकिंग करून हे शेतकऱ्यांचं अ, शेतीकामासाठी दिलेले ट्रॅक्टर आहे का अवैध धंद्यासाठी दिलेलं आहे याच्याकडे जर अ, अधिकाऱ्यांनी लक्ष दिलं आणि त्यांच्याकडे जर ते सँक्शन करून घेतलं तर ते ट्रॅक्टर कधीच इथं सुटणार नाही. आणि हे लक्ष देत नाही म्हणून ते ट्रॅक्टर दोनच दिवसात सुटतं. आता हे काही तुटपुंजा प्रका अ, प्रमाणात पैसे भरतात, त्यांचा दंड होतो आणि आज जमा झालेले ट्रॅक्टर ते दुसऱ्या दिवशी नदीत येतं. म्हणून गावकरी या कामामध्ये हतबल झालेले आहेत. कारण आमच्या गावाला दहा गावांचा पाणी प्रश्न आहे आणि ग- दहा गावांच्या पाणी पुरवठ्याच्या हिरी असताना अनेक म्हणजे त्या गावांना पाणी नाही म्हणून त्यांनी न्याहळोदमध्ये विहिरी खोदल्या. आणि आता जर रेती उपसा जा अ, रेतीचं प्रमाण उपसलं गेलं तर पाणी फिल्टर होणार नाही आणि धुळ्याचं सांडपाणी हे न्याहळोदपर्यंत येतं आणि ते सांडपाणी डायरेक्ट विहिरींना येईल आणि परत म्हणजे गावकऱ्यांचा आणि प्रत्येक गावाचा आरोग्याचा प्रश्न हा मोठा उद्भवणार आहे. कुठलाही अधिकारी किंवा अ, लोकप्रतिनिधी लोकांना फिल्टर पाणी पाजू शकत नाही घरोघरी. हे नॅचरल फिल्टर जर नाहीसं झालं तर इथं महामारी पसरण्याची शक्यता आहे.
नॅचरली पाणी जे जर मिळाले नाही तर महामारी पसरण्याचं हे आहे. त्या ठिकाणचे काही उपसरपंच आहेत, आता काय सांगणार, वारंवार तुमच्या गावामध्ये होतं, तुम्ही असा ठराव वगैरे मांडलाय की नाही आतापर्यंत?
आतापर्यंत मी न्याहळोद उपसरपंच आबा चौधरी. आतापर्यंत आम्ही बऱ्याच अ, ऑफिसांना आम्ही निवेदन दिले असताना तरी त्यांच्यावरती काही कारवाई होत नाही.
तर शेवटची आपली भूमिका काय असेल, जर आपल्या मागण्या पूर्ण झाल्या नाही, ते अ, जे भूमाफियांकडनं रेती उपसा बंद झाली नाही तर पुढची भूमिका आपली काय असणार आहे?
आमची पुढची भूमिका जर येणाऱ्या सात दिवसामध्ये हा रेती उपसा बंद झाला नाही तर आम्ही उपोषणाला बसणार आहोत.
तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी न्याहळोद गा-, गावातील सरपंच, उपसरपंच व कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झाले आहेत आणि पाणीचा प्रश्न देखील त्या ठिकाणी येऊ शकतो. मोठ्या प्रमाणामध्ये भूमाफियांच्या माध्यमातून रेती उत्खनन मोठ्या प्रमाणामध्ये होते, शासन दुर्लक्ष करते असं देखील यांचं म्हणणं आहे. कॅमेरामॅन निलेश डोले, जानी पवार, डी चोवीस तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मारलाय, पण लोकल काहीतरी सपोर्ट असल्याशिवाय असं होणार नाही.
साहेब, लोकलवाले सगळे येतात, परंतु ते एवढे मुजोर झाले, आता शासनाला माणूस भेटून जाईल.
हम्म.
जर त्यांना पोलीस प्रोटेक्शनच नाही आणि पोलीस प्रोटेक्शन मिळत नाही, ते नदीमध्ये गोळ्या जर फायर करत असतील तर काय करायला पाहिजे आम्ही?
हम्म. बरोबर.
बरोबर. मग या-
टिक्कम पावड्या काढतात सर मारायला ते.
गावातलेच आहेत काय?
नाही, गावातले नाही आहेत. सगळे आजूबाजूचे लोक येतात आणि आदिवासी.
कारण आमची गाडी फिरली की लगेच त्यांना बातमी लागते लगेच.
अहो, बातमी कोण देतं मग?
बातमी मग येस ना.
हम्म.
बातमी देतो कोण साहेब?
तोच प्रश्न आहे ना माझा पण.
बरोबर.
हम्म.
आता मी काय म्हणतो, ते डायरेक्ट सांगतात तहसीलला आम्ही दहा हजार रुपये महिना, शंभर ट्रॅक्टर चालू आहे साहेब, जवळपास दहा लाखाचे कलेक्शन आहे.
हम्म.
पोलीस स्टेशनला पण तसंच आहे. पोलीस स्टेशनवाले आता चोर पकडायचा आहे, बरोबर. आता आम्ही इथं तुमच्याकडे आलोय प्रांत ऑफिसला आणि तिथं जर सायरन वाजला तर आम्ही सगळे पळून जाऊ. चोर कसं काय सापडणार आहे? तुम्ही सांगा सांगणार आम्हाला की ते तुम्ही जर त्यांना सांगितलं की एवढे लोक आत्ता इथं होते,
ते काय सांगतात माहिती आहे आम्हाला, तुम्ही बोलवून आणा, आम्ही हप्ते देतो त्यांना.
हम्म.
ते आम्हाला सांगतात.
ते उलट आम्हाला असं सांगतात.
अहो,
नाही, माणसं कोण आहे ते तर माहिती असतील ना मग तुम्हाला?
माणसांवर पण नाव पण येतं साहेब, गुन्हे दाखल केले पोलीस. अहो, स्थानिक पोलीस स्टेशन सांगतं, साहेबांनी सांगितलं की गुन्हा दाखल करू नका जोपर्यंत स्वतः.
हम्म. हम्म.